नमस्कार मी सरजराव साळवे स्टार इंडिया स्वागत करत आहे नाही आता असं आहे की दुर्दैवाने ते राजकीय प्रकरण आहेच आहे मी आता त्याच्या बाबतीमध्ये अधिकच स्पष्ट यासाठी बोलणार नाही कारण हा प्रकार आता सी आय डीने हाताळलेला आहे सी आय डी त्याच्यामध्ये हे करते तपास करत आहे कालची माहिती अशी होती की त्या हरामपुराचे हे जे आहेत त्याचा आवाजाचे सॅम्पल्स आहेत ते त्यांनी घेण्यासाठी सी आय डी गेले होते एक गोष्ट मात्र नक्कीच सांगेन हा एक सराईत गुन्हेगार आहे आणि त्याला जर योग्यरित्या पोलिसांनी जी महाराष्ट्र पोलिसांकडनं अपेक्षा आहे आमची कारण एक दोन नव्हे कमीत कमी अडतीस ते चाळीस खुनांमध्ये हा माणूस डायरेक्टली इनडायरेक्टली इन्वॉल्व आहे असं तिथले लोक म्हणतात आहे मला मुंबईत राहून हे नाही सांगता येणार ना। पण माझी स माझी चर्चा सुरू आहे काही लोकांवर मला त्याला राजकीय स्वरूप अजिबात द्यायचं नाही परंतु मला मोठं आश्चर्य वाटतंय देवेंद्र फडणवीस माझे चांगले मित्र राहिले फार पूर्वीपासून जेव्हा अगदी आम्ही एकत्र जेव्हा एकत्र म्हणजे मी काँग्रेसमध्ये आणि ते भाजपामध्ये एकत्र म्हणजे तशा अर्थाने नव्हे पण एक सुशिक्षित एक चांगल्या स्वभावाचा माणूस गेल्या ह्या हे सरकार अगोदर पाच वर्ष होतं तेव्हासुद्धा आणि आतासुद्धा त्यांची वागणूक ही अशी कशी असू शकते याचा मला मोठा हे मी सभागृहातही बोललो आहे की त्यांच्याकडनं अपेक्षा अशी होती की अशा पद्धतीने अहो आमच्या अंतुलेने राजीनामा दिलाय मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिलाय हा कोण लागला आणि तो मुख्यमंत्र्यांनी घ्यायला हवा अनेक अंतुले हे मोठं नाव सांगितलं आपल्या रायगडचं सगळ्यांचा अभिमान स्वाभिमान अनेक आहेत अनेक आहेत मनोहर जोशी मनोहर जोशींनी म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की या महाराष्ट्रामधल्या हा महाराष्ट्र नासवला यांनी वैचारिक जो शाहू फुले आंबेडकरांचा माझा महाराष्ट्र ज्याचा अख्ख्या देशाभरामध्ये दबदबा होता तो साप नष्ट झालेला आहे आणि त्यांच्याकडनं अपेक्षा अशी होती की त्यांनी तात्काळ त्याचा राजीनामा द्यायला पाहिजे घ्यायला पाहिजे होता तपासात काय निर्माण होते त्यानंतर परत तुम्ही वाढवा कोणी सांगितलं परंतु ज्या पद्धतीने त्यांना पाठीशी घालण्याचा जे प्रयत्न करत आहेत एका मंत्र्याला त्याचं नावसुद्धा घेणं इतकं का मला ते लाज वाटते त्याचे ते सगळे आता सोशल मीडियावर सगळी प्रकरणं तुम्ही वाहतात मी त्यांच्या त्या प्रायव्हेट याच्यामध्ये जाणार नाही किंवा वैयक्तिक मी त्याच्या आयुष्यामध्ये जाणार नाही पण हा जर माज असेल की कुठल्याही याला सरपंचाला मारलं निवडून आलेला माणूस आहे तो आणि त्याचं काही ना काहीतरी प्रकरण इकडे तिकडे दाखवून तुम्ही करताय तपास करू द्या ना पोलिसांना काढू द्या ना त्यातलं काय सत्य आहे ते त्यानंतर परत तुम्ही मंत्री व्हा आणखीन काय व्हायचं पण देवेंद्र फडणवीस मी पत्र लिहिलेलंच आहे मी हाऊसमध्ये याच्यामध्ये नागपूरच्या अधिवेशनामध्ये आणि त्याने आश्वासित केलं होतं ॲक्च्युली हा ह्याची जेव्हा चर्चा झाली त्यावेळेला ते त्याने आश्वासित केलं कारण ती दोन प्रकरणं एक त्या याचं या याच्यासाठी आंदोलनामध्ये हे याचं आंदोलन म्हणजेच आंदोलन आपण दररोज बघतो सगळी परंतु हे आंदोलन याचं होतं आपल्या देशाची घटना आ, त्या घटनेच्या संबंधात घटना अबाधित राहावी यासाठीचं सा असलेलं तर आंदोलन पोलिसांनी ज्या पद्धतीने मारलं आणि तुम्हाला माहिती असेल पोलिसांनी तिथे फार मखलाशी केली होती पहिला पोस्टमार्टम जेव्हा केला त्यावेळेला तो त्याला काहीतरी हृदयविकार झाला अशी बातम्यासुद्धा आल्या तुम्ही बघितल्या असाल परंतु लोकं जमली जनता जमलेने जनतेच्यासमोर जेव्हा तिथे पोस्टमार्टम झालं त्याच्यामध्ये पोलिसांच्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झाला हे जाहीर झालं ते इतकं टोकाला जाऊन आणि तरीसुद्धा जर समजा देवेंद्र फडणवीस असं म्हणत असतील की पोलीस योग्यरित्या हे करत आहेत तर आमचा त्याच्यावर विश्वास नाही एक प्रश्न असा आहे की